नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बऱ्याचदा आपल्याला रोजच्या जीवनात असे अनेक लोक भेटतात ज्यांचं उद्दिष्टच दुसऱ्यांना त्रास देणं किंवा कमी लेखणं किंवा नकारात्मकता पसरवणं असतं. अशा लोकांपासून स्वतःचं संरक्षण करणं आणि त्यांना योग्य पद्धतीनं हँडल करणं हे मानसिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. यासाठी संयम, शहाणपण, आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. आज आपण त्रास देणाऱ्या आणि स्वार्थी असणाऱ्या लोकांबरोबर कसं वागायचं याबाबत थोडीशी चर्चा करूया. त्यांना टाळणं शक्य नाही तेव्हा त्यांना फेस करा. त्रास देणाऱ्या लोकांना पूर्णपणे टाळणं शक्य होत नाही. अशा लोकांसोबत काम किंवा वैयक्तिक संबंधामुळे कधी ना कधी संपर्क होतोच. अशा वेळी त्यांना सामोरं जाण्याचा आत्मविश्वास ठेवा. स्वतःची भीती बाजूला ठेवून शांतपणे त्यांचं म्हणणं ऐकून घ्या. त्यांचं वागणं आणि बोलणं जास्त मनावर घेऊ नका. तुम्ही त्यांना योग्य पद्धतीने प्रतिसाद दिला तर ते तुम्हाला त्रास देण्याचं प्रमाण कमी करतील. त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा, पण योग्य वेळी ठामपणे उत्तर द्या. स्वतःच्या मर्यादेचा भंग होऊ देऊ नका. त्यांना टाळणं सोपं वाटतं, पण तुमचं अस्तित्व त्यांना जाणवणंही महत्त्वाचं आहे. योग्य प्रकारे संवाद साधण्याची कला आत्मसात केल्यास त्यांचा त्रास कमी होऊ शकतो. तुम्ही तुमच्या मनाची अशी तयारी करून घ्या की अशा लोकांचा स्वभाव नेहमीच विचित्र आणि त्रासदायक असतो. ते नेमकं काय बोलणार आहे त्याचा अंदाज तुम्हाला त्यांच्याशी असलेल्या अनुभवावरूनच येतो. त्यामुळे ते काही बोलण्याच्या आधीच स्वतःला समजावून ठेवा की ते नकारात्मकच बोलणार आहेत. अशा प्रकारे तुम्ही मानसिक तयारी ठेवली तर त्यांच्या बोलण्याचा त्रास कमी होतो. त्यांच्या बोलण्यात काय दडलेलं आहे हे ओळखा. त्यांनी काहीही म्हटलं तरी तुम्ही शांत राहा. ही शांतता त्यांना खूप काही सांगते. त्यांचं बोलणं ऐकून प्रतिक्रिया देण्याऐवजी मनात ठरवा की त्याचा तुमच्यावर परिणाम होणार नाही. स्वतःला सांगून ठेवा की हे बोलणं तात्पुरतं आहे. अशा प्रकारे तुम्ही त्यांना नकारात्मक प्रभाव कमी करू शकता. त्यांच्याशी एका शब्दातच संभाषण ठेवा. अशा लोकांशी संवाद करताना खूप मोठ्या चर्चा करण्यात आणि वेळ वाया घालवण्यात अर्थ नसतो. त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला, बोलण्याला हो, बरं, ठीक आहे अशा शब्दात उत्तरे द्या. अशा प्रकारे संवाद साधल्याने त्यांचा फारसा प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळे त्यांची पुढची चर्चा करण्याची इच्छा कमी होते. लांबलचक संवाद टाळल्याने तुमचंही मानसिक आरोग्य चांगलं राहतं. त्यांच्या बोलण्याला जास्त महत्त्व देऊ नका. अशा प्रकारे संवाद साधल्यास तुम्ही स्वतःच्या कंट्रोलमध्ये राहता. त्यामुळे त्यांना त्रास देण्याची संधी मिळत नाही.
त्यांच्या बोलण्यामध्ये जास्त कुतूहल दाखवू नका. त्यांच्या बोलण्यात रस दाखवल्यास ते अधिकच आत्मविश्वासाने बोलायला लागतात. त्यांचं बोलणं ऐकून चांगलं वाटलं तरी त्यांना प्रतिसाद देऊ नका. त्यांच्या प्रत्येक गोष्टीला हो, खरं, कसं काय असं विचारणं टाळा. जेव्हा तुम्ही त्यांच्या प्र जेव्हा तुम्ही त्यांचं बोलणं टाळता तेव्हा ते आपोआप शांत होतात. त्यांच्या बोलण्याकडे फक्त एक तटस्थ श्रोता म्हणून बघा. तुम्ही त्यांच्या बोलण्याला महत्त्व देत नाही हे त्यांना जाणवलं पाहिजे. यामुळे ते पुढच्या वेळी तुम्हाला त्रास देण्यापासून दूर राहतील. तुमचं लक्ष त्यांच्या गोष्टींपेक्षा तुमच्या कामावर केंद्रित करा. तुमची आर्थिक, कौटुंबिक किंवा वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवा. त्यांना बरोबरची माहिती असली तर ठीक आहे, पण खाजगी कोणत्याही गोष्टी सांगू नका. यामुळे ते तुमचं नुकसान करण्याचा चान्स कमी होईल. त्यांना तुमचं दुःख किंवा अडचणी कळू देऊ नका. अशा लोकांसमोर जर तुम्ही कधीही तुमच्या दुःखाचं किंवा अडचणीचं प्रदर्शन करू नका. अशा लोकांचा स्वभावच असतो की त्यांनी तुमच्या अडचणीचा फायदा घ्यावा आणि तुमचं मनोबल कमी करावं. त्यांना कळू दिलं की तुम्ही कोणत्या अडचणीत आहात तर ते त्या परिस्थितीवरून तुमच्यावर टीका करतील किंवा तुमचं अपयश दाखवून आणखी दबाव टाकतील. आनंद आणि यश ही त्यांच्यासोबत शेअर करू नका. स्वार्थी आणि त्रासदायक लोक तुमच्या यशावर अभिनंदन करत असले तरी ते मनातून आनंदी नसतात. ते तुमच्यावर जळत असतात. त्यांना नेहमी तुमचं सुख कमी करण्याचा किंवा त्यात विघ्न घालण्याचा मार्ग शोधायचा असतो. तेव्हा तुम्ही तुमचा आनंद, सुख त्यांना सांगू नका. उदाहरणच द्यायचं झालं तर जर तुम्ही नवीन घर घेतलं असेल आणि त्यांच्यासमोर आनंदाने ही गोष्ट जर सांगितली तर ते लगेचच त्यात काहीतरी कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न करतात. ते तुम्हाला आनंदी होण्यापासून रोखण्यासाठी कुठलाही मार्ग शोधतात आणि तुमचा आनंद किंवा यश अशा लोकांबरोबर शेअर करून ते तुमचे टिंगलटवाळीही करू शकतात. तेव्हा तुम्ही तुमचं यश, समाधान खऱ्या मित्रमंडळीशी किंवा तुमच्या कुटुंबियांशीच शेअर करा. अशा लोकांसोबत शेअर करू नका. त्यांच्या नकारात्मक वागणुकीकडे दुर्लक्ष करा. अशा लोकांचा स्वभाव नकारात्मक असतो आणि ते नेहमी इतरांच्या चुका शोधण्याचा प्रयत्न करतात. ते तुमचं मनोबल कमी करण्यासाठी किंवा तुमचं लक्ष विचलित करण्यासाठी नकारात्मक बोलतील. तुम्ही एका महत्त्वाच्या प्रोजेक्टवर काम करत असाल तर ते तुमचं लक्ष विचलित करण्यासाठी, तुम्हाला निराश करण्यासाठी काही गोष्टी सांगतील. तेव्हा त्यांच्या अशा वागणुकीला महत्त्व देऊ नका. तुम्ही तुमच्या कामावर लक्ष द्या. त्यांच्या नकारात्मकतेकडे दुर्लक्ष करा. तुमचं उद्दिष्ट पूर्ण झाल्यानंतर मग तुम्ही त्यांच्यासाठी थोडासा वेळ देऊ शकता.
मेन महत्त्वाचं म्हणजे त्यांची थोडीशी स्तुती करा. अशा लोकांना स्वतःची खोटी प्रतिमा तयार करून ती टिकवण्याचा मोह असतो. जर तुम्ही त्यांची खोटी स्तुती केली तर ते अजून आत्मविश्वासाने वागतील आणि तुम्हाला अधिक त्रास देतील. जर त्यांनी काही चुकीचं काम केलं आणि तरीही तुम्ही त्यांचं कौतुक केलं तर ते पुन्हा पुन्हा तसंच वागतील. त्याऐवजी त्यांच्याबद्दल तुमचं मत ठाम ठेवा. चार लोकांसमोर मुद्दाम त्यांना चांगलं म्हणा. हे लोक काय म्हणतील या विचाराने जास्त ग्रस्त असतात. त्यांची प्रतिमा चांगलं ठेवणं याच्यासाठी ते खूप प्रयत्न करत असतात. जर तुम्ही त्यांना चार लोकांसमोर चांगलं म्हटलं तर ते तुमच्याशी वाईट वागणं टाळतात. जर त्यांनी एखाद्या गटात तुमच्याबद्दल काही वाईट बोलले तरी तुम्ही त्यांच्या चांगल्या बाजूचं कौतुक केलं तर त्यांना वाटतं की तुम्ही त्यांचे हितचिंतक आहात. यामुळे ते तुमच्यावर वाईट बोलण्याआधी दोनदा विचार करतील. मनाला पटत जरी नसलं तरी हा उपाय तुमचं मन शांत ठेवण्यासाठी आणि तुमचं मन नियंत्रण ठेवण्यासाठी आणि तुमच्या मानसिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तेव्हा तुम्ही हे नक्की करून बघा, नक्कीच याचा तुम्हाला फरक जाणवेल आणि त्या व्यक्तींपासूनही तुम्हाला त्रास कमी होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या मर्यादा तुम्ही या लोकांना ठळकपणे सांगा. स्वार्थी किंवा त्रासदायक लोकांनी एकदा त्यांच्या मर्यादा ओलांडल्या की ते तुमचं वैयक्तिक जीवन बिघडवण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळेस तुमच्या वैयक्तिक मर्यादाबद्दल स्पष्ट आणि ठाम राहणं महत्त्वाचं आहे. जर ते वारंवार तुमच्याकडे वेळ नसताना तुमच्याशी बोलण्याचा, संबंध वाढवण्याचा प्रयत्न करत असतील किंवा तुमच्या खाजगी गोष्टीत हस्तक्षेप करत असतील तर त्यांना ठामपणे नाही म्हणून सांगा आणि त्या लोकांपासून चार हात दूरच राहा. तुमची स्पष्टता आणि ठामपणे राहणं हे तुमच्याकडे पुन्हा नकारात्मक हेतूने येण्यासाठी रोखतील. त्यांच्या फसव्या सहानुभूतीपासून सावध राहा. अशा लोकांचा आणखी एक गुणधर्म असतो तो म्हणजे खोटे सांगून तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करतात. ते त्यांच्या स्वार्थासाठी तुमचं नुकसान करण्यासही मागे पुढे पाहत नाहीत. ते तुमच्या अडचणीबद्दल खूप जाणून असतो हे दाखवून ते त्याचा फायदा घेतात. अशा वेळी त्यांच्या खोट्या शब्दांवर विश्वास न ठेवता त्यांच्या वागणुकीवर बारीक लक्ष ठेवा, जेणेकरून तुम्ही येणाऱ्या परिणामांपासून दूर राहाल. त्यांच्या खोट्या सहानुभूतीला योग्य प्रत्युत्तर देण्यासाठी स्वतःच्या भावना सांभाळा आणि त्यांच्यापासून अंतर ठेवा. तुम्हाला कंट्रोल करण्याची ताकद त्यांच्या हातात देऊ नका आणि त्यात ते लोक तुम्हाला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतात. ते म्हणतील तसं वागावं असं त्यांना वाटतं. जर तुम्ही त्यांना नकारात्मक वर्तनावर प्रतिक्रिया देण्यात थांबवलं तर त्यांचा तुमच्यावर प्रभाव कमी होतो. जर ते तुम्हाला जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न करत असतील तर शांत राहणं आणि प्रतिक्रियांना महत्त्व न देणं हाच तुमच्यासाठी उत्तम मार्ग आहे. यामुळे त्यांना जाणवतं की तुम्ही त्यांच्या शब्दांना किंवा वर्तनाला महत्त्व देत नाही. हा तुमच्या मानसिक शांततेसाठी खूप फायदेशीर असा उपाय आहे. त्यांना सुधारण्याचं काम तुमचं नाही हे समजून घ्या. आणि एकदा आपण या लोकांना सुधारण्याचा प्रयत्न करतो, परंतु अशा लोकांची वागणूक त्यांच्या स्वभावाचा भाग असतो. त्यांना सुधारण्यासाठी तुम्ही तुमची ऊर्जा वाया घालवू नका. जर ते नेहमीच स्वार्थी किंवा टोकाचे वागत असतील तर ते त्यांच्या स्वभावामुळे आहे. तुमच्या प्रयत्नांमुळे ते लगेच बदलणार नाहीत. त्याऐवजी तुम्ही त्यांच्यापासून दूर कसं राहता येईल हे पहा, जेणेकरून ते तुमच्यासाठी खूप हिताचं राहील. तेव्हा अशा त्रास देणाऱ्या आणि स्वार्थी लोकांपासून नेहमीच दूर राहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही सुखी, समाधानी आणि आनंदी जीवन नक्की जगाल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.